Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये पुणे नाशिक महामार्गाचा प्रलंबित प्रश्न तसेच बिबट्याच्या समस्येवर आपले मत स्पष्ट केलं. पुणे नाशिक रेल्वे मार्ग सोनवणे यांनी पुणे नाशिक रेल्वे मार्गाच्या कामातील दिरंगाईवर नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले, पुणे नाशिक महामार्गाचा विषय ब्रिटिशांपासून बाकी आहे. या मार्गाच्या पेपर नोटीस होऊनही आता हा मार्ग शिर्डी मार्गे वळवण्यात आला. शिर्डीला रेल्वेचा प्रवास हा रोजचा असला तरी मूळ मार्गावर लक्ष देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली आहे. अधिवेशनामध्ये बिबट्याच्या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी सोनवणे यांनी केलेली बिबट्याची वेशभूषा चर्चेचा आणि काही जणांच्या टीकेचा विषय ठरली होती. यावर उत्तर देताना ते म्हणाले, बिबट्या हा गांभीर्याचा विषय आहे, यावर तातडीने उपाययोजना केल्या पाहिजेत. आमदार राणा यांनी बिबट्याला पाळीव प्राणी बनवण्याच्या केलेल्या वक्तव्यावरही सोनवणे यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, राणा यांना कदाचित बिबट हा प्राणी माहीत नसावा. बिबट हा पाळीव प्राणी नसून तो वन्यजीव आहे आणि त्याच्या वाढत्या हल्ल्यांमुळे जुन्नर आणि लगतच्या भागातील नागरिकांचे जीवन धोक्यात आलंय, हे त्यांनी अधोरेखित केलं. या संदर्भामध्ये शरद सोनवणे यांच्याशी चर्चा केली आहे आपल्या प्रतिनिधी धनश्री रेवडेकर यांनी. पाहुयात.
आपल्यासोबत आता शरद सोनवणे आहेत बातचीत करण्यासाठी. अ, काय सांगाल एकंदरीत अ, जो रेल्वेचा मार्ग आहे तो एक कुठेतरी पूर्णत्वास आहे, पण दोन बाकी आहेत, याविषयी काय?
हा जो फार महत्वाचा दळणवळणाचा जो विषय आहे, एक तर पुणा नाशिक हा महामार्ग करायला सरकारला पन्नास वर्ष गेली आणि आता पुणा नाशिक महामार्ग ब्रिटिशांपासून म्हणजे आज स्वातंत्र्याच्या आधीपासूनचा हा विषय आहे, तेव्हापासून लोकांनी ही पुणा नाशिक रेल्वे त्या ठिकाणी मागितलेली आहे. सेंटरने त्याला मान्यता दिली, हिरवा कंदील दिला, तीन तीन ठिकाणचे सर्वे सुरू झाले. तीन सर्वेपैकी एक सर्वे त्यांनी जो मान्य केला अखेरचा, त्याचा अध्यादेश काढला, त्याची पेपर नोटीस झाली आणि पेपर नोटीस करून लोकांच्या जमिनी घेऊन शेतकऱ्यांना त्यांनी त्या नोटीस देऊन त्यांचे पंचनामे करून त्या जमिनीचा मोबदला पण द्यायला सुरुवात केली. बऱ्यापैकी चाळीस टक्के मोबदला पण दिला त्या लाईनचा. आणि आज अचानक सेंटरचा पुन्हा एकदा निर्णय झाला आहे की ती रेल्वे लाईन आता रूट चेंज करून आम्ही पुन्हा नाशिक न करता आम्ही शिर्डी मार्गे आता नाशिकला घेतोय. तर मला असं वाटतं की शिर्डीला रेल्वेचा प्रवास हा नियमितचा आहे, की पुन्हा शिर्डीला अनेक लाईनी येत आहेत अख्ख्या देशभरातून, परंतु पुन्हा आणि नाशिकला जाताना पुन्हा त्याच्यानंतर भोसरी, त्यानंतर खेड, चाकण, मंचर, आळेफाटा, संगमनेर, सिन्नर मार्गे नाशिक अशा पद्धतीचा हा रेल्वे ट्रॅक व्हायला पाहिजे. जी एम आर टी म्हणजे काय, ते जी सगळ्यात मोठी जी दुर्बीण आहे, महाग आहे, जे जगभरामध्ये जेवढे काही अवकाशामध्ये जेवढे काही समजा तुमचे विमानं अपडाऊन होतात, तर त्याचा लेखाजोखा ठेवणारी ती मोठी दुर्बीण आहे. परंतु त्या दुर्बिणीला आपण जर विचार केला तर तुम्ही तिथं अंडरग्राऊंड सुद्धा करू शकता, किंबहुना अजूनही बाकी देशांमध्ये ह्या महाकाय दुर्बीण आहेत, त्या दुर्बिणीच्या दोघांच्या मधून त्यांनी ते रेल्वे पास आउट केलेली आहे. म्हणजे इतर देशामध्ये अद्ययावत टेक्नॉलॉजी वापरली जाते आणि आजही आमचा देश या सगळ्या गोष्टीचा विचार करत नाही, ही आमच्यासाठी दुर्दैवाची बाब आहे. त्यामुळे हे इथल्या असलेल्या गावांमध्ये जे शेतकरी आहेत त्या सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही चांगल्या पद्धतीचा निर्णय घेऊ. त्यांना पुढच्या पाच पिढ्यांना पुरेल अशा पद्धतीची त्यांची पाच पिढ्याचं वेल सेटल होतील अशा पद्धतीची चांगली रक्कम सेंटरनी त्यांना प्रोव्हाइड करावी आणि एक चांगल्या पद्धतीचा हा जो ट्रॅक आहे पुणा नाशिक, ज्याच्यामुळे संपूर्ण पुणा नाशिकचा हा जो संपूर्ण असलेला जो भाग आहे तो दळणवळणाच्या निमित्ताने सदन होईल, सुपीक होईल, शेतकऱ्यांच्या सुद्धा हिताचा होईल, प्रवासाच्या सुद्धा हिताचा होईल आणि अपघाताचं प्रमाण सुद्धा शंभर टक्के कमी होईल. त्यामुळे आम्हाला हा रेल्वे ट्रॅक गरजेचा आहे आणि तो होण्यासाठी आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी आग्रही राहणार आहोत.
अ, जर बघायला गेलं तर त्या दिवशी तुम्ही जी बिबटची भूमिका केली होती त्यावर अनेक लोकांनी प्रतिक्रिया दिली आहेत की काही शो ऑफ साठी करण्यात आलं होतं, यावर काय प्रत्युत्तर?
बघा, ज्या लोकांनी मला यावर आज टीका केलेली आहे की हा सगळा फॅशन शो होता, तर मला असं वाटतं की तो फॅशन शो नसून ती रियालिटी होती. ती रियालिटी अशी होती की हे पंचावन्न बळी गेले, त्या पंचावन्न बळीच्या आगरी डाग द्यायला, त्या कुटुंबाचे डोळे पुसायला आम्हीच होतो ना सगळ्यांबरोबर. आणि ही परिस्थिती का आली? आम्हाला का वाटलं की एक हजार किलोमीटरचा प्रवास करून इथे ते कापड शोधावं, टेलर शोधावा, वेशभूषेचा माणूस शोधावा, असं आम्हाला का वाटलं, का करावं लागलं हे सगळं आम्हाला? त्याचं एकमेव कारण की बाब गंभीर आहे. दोन हजार चौदा पंधराच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी दहा वर्षापूर्वी ही गोष्ट मांडली होती शासनासमोर की बिबटचं संकट वाढते, त्यांची प्रजनन शक्ती वाढते, त्यांचा जन्म द्यायची ताकद वाढते या बिबट्यांची. बरं, हे आता अरण्यातले नाहीयेत, हे सर्व प्राणी जे आहेत हे जे काय ते नागरी वस्तीमध्ये जन्माला येतात, तिथं ऊसाची शेती तिथं जन्माला येतात, ते इथेच वावरतात. त्यांनी ससे खालेत, कुत्रे खालेत, हरण खालेत, आता ते शंभर टक्के माणसं खायला लागलेली आहे. त्यामुळे हा संघर्ष थांबवायचा असेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये दोन रेस्क्यू सेंटर होणं फार गरजेचं आहे आणि शासनाची शासनाने याची तातडीने दखल घ्यावी म्हणून मी खरं तर हे मोठं आंदोलन छेडलं. नाही तर मला हौस आहे का हो, माणस म्हणजे ते कपडे शोधायचे, ते शिवायचे आणि ते टेलरिंग करून घालायचे आणि लोकांसमोर यायचं. हा फॅशन शो नाही, ते वास्तविकता आहे. याची कोणी टिंगल करू नये, मेलेल्या माणसाच्या त्यांच्या दुःखाची कोणी चेष्टा करू नये. ज्या लोकांना हे फॅशन शो वाटतो त्यांनी एक महिनाभर आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही सांगतो तिथं येऊन राहावं आणि मग आपल्याला किती त्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात येतं. शेतामध्ये जात नाही, शेतामध्ये जाता येत नाही, शेती करता येत नाही. शेती करायची असेल तर गळ्याला तुम्हाला खिळ्यांचा पट्टा, खिळा पाहिजे ना खिळा, त्या खिळ्यांचा पट्टा घालून शेती करायची.
त्यानंतर मुलांनी शाळेत जायचं नाही, अंगणात खेळायचं नाही, अंगणात खेळायला खेळले तर त्यांना भीती आहे, वाघ उचलून घेऊन जातो. याच्यामुळे प्रत्येक मुलं आज घराच्या आतमध्ये थांबलेले आहे. अशी परिस्थिती असताना माझ्यावर टीका करणाऱ्या दोन मिनिटं बरं वाटेल, पण वास्तविक काय आहे ते शोधण्यासाठी आपण सर्वांनी जमिनीवर आलं पाहिजे. शासनाला अल्टिमेट आहे. या अधिवेशनामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये आपण बिबटच्या बाबतीमध्ये गांभीर्याने पावलं उचलावीत आणि हा जी आर काढावा, ज्याच्यामध्ये आपल्याला शंभर टक्के आपल्याला बिबटच्या आणि बिबटमुक्त महाराष्ट्र करता येईल. बिबटमुक्त महाराष्ट्र करून आपल्याला लोकांना निर्भयपणे आयुष्य जगण्यासाठी आपल्याला त्यांचं आयुष्य ते उभं करता येईल असं मला त्या ठिकाणी वाटतं.
नवनीत राणांनी वक्तव्य काल केलंय की बिबट्याला पाळीव प्राण्याचा दर्जा द्यावा, याबद्दल काय सांगाल? म्हणजे आम्ही सांभाळायला तयार आहोत पाळीव प्राण्याचा दर्जा दिल्यावर.
राणांना माहित नाही बिबट कशाला म्हणतात. ते त्या शेड्यूल वन मधला प्राणी आहे, त्याला सांभाळणं अवघड आहे. त्यांनी जे बोललंय ते वक्तव्य अतिशय चुकीचं आहे, ते अशक्य आहे.
जर बघायला गेलं तर विधान भवनात तुम्ही वारंवार बिबट्याचा प्रश्न उचलताय, मात्र कालच किंवा दोन दिवसापूर्वी उरण चिरनेरमध्ये देखील बिबट्याचं दर्शन झालं, अलिबाग नागावमध्ये देखील दर्शन झालं. तातडीने पावलं उचलली जाणार का?
तो तातडीने पावले उचलली पाहिजे, नाहीतर एक दिवस आता बघा नागपूरला काल परवा दिवशी मी जे आंदोलन केलं, नागपूरला एक दहा किलोमीटरच्या अंतरात बिबट्या ते दोन तास तरी त्या धुमाकूळ घातला होता. त्यामुळे मला असं वाटतं की ही पावलं अतिशय गंभीर आणि तातडीची उचललीच जावी. ती जर आज उचलली नाही गेली तर त्याचा परिणाम शंभर टक्के इथून कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तो तुम्हाला आणि आम्हाला भोगावा लागेल. जनता आपल्याला माफ करणार नाही.
गणेश नाईक म्हणतात की ऊसतोडच्या जंगलात कुठेतरी शेळ्या मेंढ्या सोडाव्यात, याविषयी
शेळ्या मेंढ्या सुट सुटणार नाही, ते सोडून काही फायदा नाही. ते पण अधिकाऱ्यांनी त्यांची दिशाभूल केलेली आहे. तर त्यामुळे दोन रेस्क्यू सेंटर आणि दोन्ही असलेले बिबट्याचे जे प्रकार आहेत म्हणजे वर्ण आहेत, एक नर आणि एक मादी, या दोघांना वेगवेगळं ठेवावं. हजार हजारचे दोन रेस्क्यू सेंटर तातडीने बनवावेत अशी विनंती आग्रहाची माझी राहणार आहे.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर बिबट्यावरचा जो हल्ला आहे तो वारंवार वाढत चाललेला आहे, त्यामुळे यावर योग्य ती कारवाई करण्याचे आदेश शरद सोनवणे यांनी विधिमंडळात दिल्याचे आपल्याला पाहायला मिळाले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट तुषारसह मी धनश्री, दैनिक Sandhya Live, नागपूर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.